yawal येथील तहसील कार्यालयात अवैध गौण खनिज वाहतूक करताना पकडलेले वाहन लावले होते. ते वाहन दिनांक 18 मार्च 2024 रोजी पहाटे तीन जणांनी तहसील कार्यालयामधून मुख्य कार्यालयाचे गेटचे कुलूप तोडून CCTV camera फोडून चोरी केले होते. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करीत एका संशयिताला अटक करण्यात आली होती व आता yawal पोलिसांनी शुक्रवार दिनांक 12 April रोजी सायंकाळी 4 वाजता सदर वाहन रिधूर तालुका जळगाव या गावातून जप्त केले आहे. तर या गुन्ह्यातील इतर फरार संशयित दोन जणांचा पोलीस शोध घेत आहे. किनगाव तालुका yawal या गावाच्या परिसरात दिनांक 17 मार्च 2024 रोजी महसूल विभागाचे अवैध गौण खनिज वाहतूक विरोधी पथक हे गस्तीवर होते. त्यांनी मध्यरात्रीनंतर अशोक लेलँड कंपनीचे विना क्रमांकाचे वाहन पकडले होते व ते पंचनामा करून yawal तहसील कार्यालयात लावण्यात आले होते. दरम्यान दिनांक 18 मार्च रोजी पहाटे भूषण विठ्ठल कोळी, विठ्ठल भाऊलाल कोळी व स्वप्नील तुषार कोळी या तिघांनी yawal तहसील कार्यालयाच्या आवारातील मुख्य गेटचे कुलूप तोडून तसेच कार्यालयाच्या आवारात लावण्यात आलेल्या CCTV कॅमेऱ्यापैकी एक कॅमेरा फोडून विना क्रमांकाचे वाहन चोरी केले होते. तेव्हा या प्रकरणी कोतवाल गणेश वराडे यांच्या फिर्यादीवरून yawal पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तेव्हा या गुन्ह्यातील मुख्य संशयित आरोपी विठ्ठल कोळी, राहणार रिधूर, तालुका जळगाव यांना अटक करण्यात आली होती. तर शुक्रवारी सदर वाहन रिधूर या गावातून पोलिसांनी जप्त केले आहे. तर या गुन्ह्यातील फरार दोघांचा शोध yawal पोलिसांच्या वतीने घेतला जात आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार वसीम तळवी करीत आहे. 1935 पासूनची सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी आता यावलकरांच्या सेवेसाठी एका भव्य नव्या दालनातून समोर येत आहे. yawal शहरात सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे दालन मे दगडू केशवसेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्स शहरातील गवत बाजारात याचे भव्य आणि थाटात शुभारंभ होत आहे. yawal शहरात मागील शतकापासून सोन्यासोबत दिलेला विश्वास आणि या विश्वासाची गुढी या गुढीपाडव्याला पुन्हा नव्या थाटात उभारली जात आहे. yawal शहरातील गवत बाजारात मेन रोडावर मे दगडू केशवशेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्सचे थाटात शुभारंभ होत आहे.
नमस्ते दोस्तों, welcome to 96। इस बार लेके आए आपके लिए कार्गो पैंट्स, जिसमें नीचे का इलास्टिक हमने इस बार निकाल दिया है। आप कलर्स देख सकते हैं, कलर देख लो मैंने, navy blue colour, black colour, ये golden colour, skin colour, mehndi colour, army colour.
और ये ग्रे कलर, ग्रे कलर है, इलास्टिक है, एडजस्टेबल है, विथ फोर पॉकेट्स। पीछे दो पॉकेट्स है, सामने दो पॉकेट्स है, क्रॉस पॉकेट। पहनने के बाद जो लुक आता है वो पूरा कॉटन पैंट का आता है। ये मैंने एक पहना है टी शर्ट के ऊपर, कॉटन पैंट का लुक है पूरा, तो पहनने में बहुत ही कंफर्टेबल है और फुल स्ट्रेचेबल फैब्रिक है। प्राइस रहने वाले सिर्फ 850 रुपीज़। नीचे व्हाट्सअप नंबर भी दिया है, उसके ऊपर कांटेक्ट कर सकते हैं या फिर सीधे अपने शोरूम में जाके विजिट कर सकते हैं। 850 में सिंगल पीस।